नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला नेपच्यून ग्रहाच्या नावामागील गोष्ट सांगणार आहे. सौरमालेतील आईस जायंट नेपच्यून हा ग्रह दुर्बिणीने सहज दिसत नाही, पण गणितीय गणनांच्या मदतीने शोधला गेलेला हा पहिला ग्रह आहे. 1846 मध्ये अर्बेन ले व्हेरियर यांनी गणनांद्वारे या ग्रहाच्या अस्तित्वाचा अंदाज वर्तवला. त्यानंतर जोहान गॅले यांनी दुर्बिणीतून पाहून नेपच्यून ग्रह शोधला. हा एक त्यावेळेस ऐतिहासिक शोध होता, कारण हा पहिलाच असा ग्रह होता जो थेट निरीक्षणाऐवजी गणिती अंदाजावरून शोधला होता. अर्बेन ले व्हेरियननेच या ग्रहाचं नाव नेपच्यून असं सुचवलं, जो रोमन पौराणिक कथामध्ये समुद्राचा देव आहे. हा ग्रह निळसर रंगाचा दिसतो, जो खोल समुद्रासारखा वाटतो, म्हणूनच हे नाव अगदी साहजेसं आणि योग्य होतं. आज नेपच्यून ग्रह त्याच्या प्रचंड वादळासाठी आणि तेजस्वी निळ्या रंगासाठी खूप प्रसिद्ध आहे. सो मित्रांनो, ही होती नेपच्यून ग्रहाच्या नावामागील गोष्ट.